नमस्कार, माझं नाव धनश्री जयवंत पाटील, कला शाखेची विद्यार्थिनी, महाराष्ट्र राज्य, जळगाव. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धेमध्ये मी माझी स्वरचित काव्य सादर करत आहे. माझ्या काव्याचे शीर्षक आहे आभासी दुनिया. स्वरचित मी स्वतः लिहिलेली माझ्या आयुष्याची पहिली कविता आहे. आभासी दुनिया आहेच ही, आभासी जग आहेच हे, आभासी जीवनात कुणी नाही, आभासी विचार झालेच हे. जीवनाच्या या किनाऱ्यावर कुठं काय मिळणार आहे, कुठं काय हरणार आहे, कुणीच कुणाला माहीत नाही, कुणीच कुणाला माहीत नाही. सुखामध्ये राहतात लोक, सुखामध्ये राहतात लोक, दुःखात मात्र कुणीच नाही. दुःख मात्र स्वतःला पेलावे लागते, पण साथ कुणी देत नाही, साथ कुणी देत नाही. कुणी कुणाचेही नसतात, कुणी कुणाचेही नसतात, पण काही क्षण मात्र कायमचेच राहतात लक्षात. पण मनाला खाणारी असतात, पण मनाला खाणारे असतात. हे आभासी जग मोठे फार, यावर लिहायचे खूप काही, पण कधी संपणार नाही या आभासी दुनियेची कहाणी, कधी संपणार नाही आभासी दुनियेची कहाणी. धन्यवाद.